नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर म्हाडा लॉटरीबद्दल एक अपडेट येत आहे, ती म्हणजे आता उत्पन्नाचा पुरावा जो आहे तो दोन हजार चोवीस पंचवीसचा लागणार. हो, अगदी बरोबर, उत्पन्नाचा पुरावा दोन हजार चोवीस पंचवीसचा लागणार. परंतु म्हाडा कोकण मंडळातील जे अर्जदार आहेत त्यांनी घाबरून जाण्याचं काम नाही आहे, कारण ही अपडेट त्यांच्यासाठी नाही आहे. कारण म्हाडा कोकण लॉटरीमध्ये अर्ज करणाऱ्यांसाठी उत्पन्न हे एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस असेसमेंट इयर दोन हजार चोवीस पंचवीस पाहिजे. त्यामध्ये यामधील आयकर विवरणपत्र अथवा एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस तहसीलदाराचा उत्पन्नाच्या दाखल्यामधील कौटुंबिक उत्पन्न हे तुम्हाला पाहिजे. तर म्हाडा कोकण मंडळातील जे अर्जदार आहेत ज्यांना इश्यूज येत आहेत, भरपूर इश्यूज येत आहेत त्याच्यामध्ये, जसे की सर्टिफिकेट व्हेरीफाय होत नाही आहेत किंवा I T R upload होत नाही आहे किंवा I T R verification rejected and getting त्यांना एक मॅसेज येतो आहे financial year does not match or found, जेव्हा की ते बरो बरोबर आहे, त्यांचं जे असेसमेंट इयर आहे ते सुद्धा दोन हजार चोवीस पंचवीसचं आहे, तरीसुद्धा त्यांना इश्यूज येत आहेत. आणि हे सगळे टेक्निकल इश्यूज आहेत, तर याच्यासाठी कुठलाही यूट्यूबर तुम्हाला काही सोल्युशन देऊ शकत नाही आहे, कारण हे इश्यूज त्यांनासुद्धा येत आहेत. सो मी सजेस्ट करेन की एकतर तुम्ही उशिरा रात्री अकरा बारा एक वाजता असं उशिरा रजिस्ट्रेशन म्हणजे अर्ज करण्याचा प्रयत्न करा, किंवा तुम्ही सरळ हेल्पलाईनला कॉन्टॅक्ट करा, कारण यूट्यूबरकडून चुकीची माहितीसुद्धा दिली जाऊ शकते. जसं की आता उत्पन्नाचा पुरावा दोन हजार चोवीस पंचवीसचा लागेल असा संभ्रम झालेला आहे अर्जदारांमध्ये. तर दोन हजार चोवीस पंचवीसचा उत्पन्नाचा पुरावा लागणार आहे, परंतु तो म्हाडा कोकण मंडळासाठी नाही तर छत्रपती संभाजीनगर या लॉटरीसाठी. आणि याचं जे शुद्धीपत्रक आहे ते जाहीर झालेलं आहे, ते तुम्ही स्वतः जाऊन चेक करू शकता, किंवा मला व्हिडिओ जो आहे तो खूप मोठा बनवायचा नाही आहे, तर मी शॉर्टमध्ये सांगते. आणि मेन म्हणजे ही अपडेट मला माहीत होती, परंतु मला हे माहीत नव्हतं की आपल्या कोकण मंडळाचे जे अर्जदार आहेत त्यांच्यामध्ये हा संभ्रम होईल आणि ते चोवीस पंचवीसच्या I T आरच्या मागे लागतील. तर हे क्लॅरिफिकेशन त्यांना मिळणं महत्त्वाचं होतं. तर उत्पन्नाचा पुरावा दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा लागणार, परंतु तो म्हाडा कोकण मंडळासाठी नाही तर छत्रपती संभाजीनगर येथील सुद्धा लॉटरी आहे त्यांच्यासाठी. तर म्हाडाच्या छत्रपती संभाजीनगर मंडळाच्या लॉटरीला मुदतवाढ भेटलेली आहे आणि त्यांना जो आहे उत्पन्नाचा पुरावा दोन हजार चोवीस पंचवीसचा लागणार आहे. मंडळाने पूर्वी प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीतील व माहिती पुस्तिकेमधील काही अटी व शर्तीमध्ये मंडळातर्फे बदल म्हणजे बदल म्हणा किंवा दुरुस्ती म्हणा केली आहे आणि मंडळाने उत्पन्नाचा पुरावा आर्थिक वर्ष एक एप्रिल ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
ज्या अर्जदारांनी यापूर्वी म्हणजेच सदर निवेदन प्रसिद्ध होण्यापूर्वी आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसचे उत्पन्न प्रमाणपत्र तसेच आयकर विवरणपत्र सादर करून अनामत रकमेचा भरणा केलेला आहे, त्या अर्जदारांना सुद्धा आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीतील उत्पन्नाचा पुरावा सादर करावा लागणार आहे. तर हे आहे फक्त म्हाडा छत्रपती संभाजीनगर मंडळाच्या अर्जदारांसाठी. तर म्हाडा कोकण मंडळ आणि निवांत राहा. फक्त तुम्हाला जे टेक्निकल इश्यूज येत आहेत, I know customer care करून सुद्धा तुम्हाला हेल्प भेटत नाही आहे, कारण कॉल्स जे आहेत पिकअप होत नाही आहेत, त्याच्यानंतर सोल्युशन भेटत नाही आहे. आणि लास्ट इयर पण हेच झालं होतं, जेव्हा म्हाडा मुंबई दोन हजार चोवीसची लॉटरी आली होती, भरपूर अर्जदारांना अर्ज करायचे राहून गेले होते, कारण एंडपर्यंत त्यांचा अर्ज जो आहे I T R त्यांचा अपलोडच झालेला नव्हता, तर कोणीच काही करू शकले नव्हते. मे बी हा टेक्निकल इश्यू सॉल्व्ह होईल आणि I hope की मुदतवाढ नक्कीच भेटेल, कारण ती आपली परंपरा आहे मुदतवाढ मिळणे. सो हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.